तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण झेंडू पिकाच्या जबरदस्त टॉप व्हरायटींविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, त्या झेंडूची व्हरायटीची लागवड केल्यानंतर साधारणतः ती व्हरायटी काढणीसाठी किती दिवसामध्ये येणार आहे, म्हणजेच फुल तोडणीसाठी किती दिवसामध्ये येणार आहे, त्याचबरोबर त्या फुलाचा आकार, फुलाची जाडी किती असणार आहे, एका फुलाचं वजन किती भरणार आहे, त्याचबरोबर प्रति एकरामध्ये त्या व्हरायटीची उत्पादन क्षमता किती असेल याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामध्ये मित्रांनो, झेंडू फुलाची नंबर एकची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो इंडस कंपनीची अष्टगंधा प्लस म्हणून येणारी व्हरायटी. मित्रांनो, अष्टगंधा प्लस ही व्हरायटी अत्यंत नावाजलेली आहे, त्याचबरोबर उत्पादन क्षमता चांगली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अष्टगंधा प्लस या व्हरायटीचा फुलाचा रंगाचा जर आपण विचार केला तर सर्वसाधारण आपल्याला ऑरेंज रंग आपल्याला या व्हरायटीचा बघायला मिळत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, चेंडूसारखा या झेंडूच्या फुलाचा आकार देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, इंडस कंपनीची जी अष्टगंधा प्लस जी व्हरायटी आहे ती व्हरायटी साधारणतः लागवडीपासून साठ ते पासष्ट दिवसामध्ये पहिल्यांदा फुल तोडणीसाठी या व्हरायटीचे येत असतात. त्यामध्ये मित्रांनो, या फुलाची जर आपण जाडी बघितली तर त्यामध्ये आठ ते दहा सेंटीमीटरपर्यंत इंडस कंपनीची अष्टगंधा प्लस या व्हरायटीची जाडी आपल्याला बघायला मिळत असते. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीची लागवड करत असताना साधारणतः आपण बाराही महिने वर्षभर आपण या व्हरायटीची लागवड करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर दोनची अत्यंत नावाजलेली व्हरायटी म्हणजे इंडस कंपनीची पितांबरी. मित्रांनो, इंडस कंपनीची पितांबरी ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे, उत्पादनाला चांगली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सर्वसाधारण या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साठ ते पासष्ट दिवसामध्ये तोडणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, इंडस कंपनीची पितांबरी या व्हरायटीच्या फुलाचा रंग जर आपण बघितला तर सर्वसाधारण पिवळा रंग हा आपल्याला या व्हरायटीचा बघायला मिळत असतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही इंडस कंपनीची पितांबरी या व्हरायटीची देखील लागवड करू शकतात. त्यासोबतच मित्रांनो, नंबर तीनची जी व्हरायटी आहे झेंडू फुलाची ती म्हणजे मित्रांनो सकाटा सीडची येलो स्टार. मित्रांनो, येलो स्टार ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. याचं देखील चांगल्या प्रकारे उत्पादन आपल्याला प्रति एकरामध्ये बघायला मिळत असतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही सकाटा कंपनीची येलो स्टार या व्हरायटीची देखील लागवड करू शकतात. मित्रांनो, एकंदर या व्हरायटीची लागवड करत असताना साधारणतः एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, चार बाय दोन फुटाच्या अंतरावरच तुम्हाला या व्हरायटीची लागवड करायची आहे. मित्रांनो, एकंदर या व्हरायटीची लागवड जर तुम्ही चार बाय दोन फुटाच्या अंतरावर जर केली तर प्रति एकरामध्ये पाच हजारापासून तर जास्तीत जास्त सहा हजार रोपांपर्यंत रोपसंख्या एका एकरामध्ये बसते. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये फुल निघत असतात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही ही देखील व्हरायटी लागवड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर चारची जी व्हरायटी आहे ती म्हणजे इंडस कंपनीची मार्तंड. मित्रांनो, मार्तंड ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. त्याचबरोबर उत्पादनाला देखील चांगले आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साधारणतः फुल हे साठ ते पासष्ट दिवसामध्ये तयार होत असतात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही ही देखील व्हरायटी जी आहे इंडस कंपनीची मार्तंड या व्हरायटीची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात.
त्याचबरोबर मित्रांनो नंबर पाचची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो अष्टगंधा कलकत्ता टाईप. मित्रांनो अष्टगंधा कलकत्ता टाईप ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. या व्हरायटीचं विशेष म्हणजे जर मित्रांनो तुम्हाला जर हार तयार करायचे असतील, फुलमाळा जर तयार करायच्या असतील तर तुम्हाला ही व्हरायटी अत्यंत चांगली व्हरायटी आहे. फुल देखील चांगल्या प्रकारे तयार होतात, फुल पूर्ण गेंदाबन फुल या व्हरायटीचं तुम्हाला बघायला मिळत असतं. त्यामुळे मित्रांनो तुम्ही अष्टगंधा कलकत्ता टाईप या व्हरायटीची तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. त्यामध्ये मित्रांनो या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साधारणतः पासष्ट ते सत्तर दिवसामध्ये फुलं तोडणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो या व्हरायटीचे जे झाड आहे या झाडाची उंची इतर झाडांच्या तुलनेत किंवा इतर व्हरायटींच्या तुलनेत उंच झाड आपल्याला बघायला मिळत असतं. त्यामुळे मित्रांनो तुम्ही एकंदर जर तुम्हाला झेंडू लागवड करायचा असेल तर ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. साधारणतः या व्हरायटीकडे तुम्ही जाऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो पुढची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो लक्ष्मी. लक्ष्मी ही देखील व्हरायटी चांगली आहे. या व्हरायटीचे देखील चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन बघायला मिळत असतं. साधारणतः लक्ष्मी या व्हरायटीची लागवड झाल्यापासून पन्नास ते पंचावन्न दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. साधारणतः या व्हरायटीची लागवड करत असताना पाच बाय दीड फुटावर तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकतात. त्यामध्ये मित्रांनो पुढची जी व्हरायटी आहे ती म्हणजे इंडस कंपनीची टेनिस बॉल. मित्रांनो ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे, उत्पादनाला चांगली आहे. साधारणतः या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साठ ते सत्तर दिवसामध्ये तोडणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो टेनिस बॉल या व्हरायटीचा फुलाचा आकार जर आपण बघितला तर साधारणतः सात ते आठ सेंटीमीटरपर्यंत एका फुलाचा आकार आपल्याला बघायला मिळत असतो. त्याचबरोबर मित्रांनो निंबू कलरची म्हणजेच निंबू म्हणजे येलो कलरची फुलं आपल्याला या व्हरायटीची बघायला मिळत असतात. त्यामुळे मित्रांनो तुम्ही टेनिस बॉल या व्हरायटीची देखील लागवड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो पुढची जी व्हरायटी आहे ती व्हरायटी म्हणजे अथर्व ऑरेंज. मित्रांनो ऑरेंज कलरमध्ये अथर्व ही व्हरायटी अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये काढणीसाठी येणारी ही व्हरायटी मानली जात असते. मित्रांनो या व्हरायटीची लागवड करत असताना सर्वसाधारण चार बाय दोन फुटावर तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकतात. जर मित्रांनो तुम्ही प्रति एकरामध्ये चार बाय दोन फुटावर जर अथर्व ऑरेंज या व्हरायटीची जर लागवड केली तर साधारणतः सहा हजार ते पाच हजारापर्यंत रोप संख्या प्रति एकरामध्ये बसत असते. त्यामुळे मित्रांनो चांगल्या प्रकारे उत्पादन तुम्ही घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो पुढची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो आस्था. मित्रांनो झेंडू फुल म्हटलं की आस्था ही व्हरायटी देखील चांगल्या प्रकारची आहे. या व्हरायटीची देखील लागवड करत असताना पाच बाय दीड फुटावर तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकतात. उत्पादनाला अतिशय चांगली ही व्हरायटी मानली जात असते. त्याचबरोबर पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो या ज्या व्हरायटी आम्ही सांगितल्या आहेत या व्हरायटींपैकी कुठल्याही एका व्हरायटीची निवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन घेऊ शकता. मित्रांनो झेंडू लागवड करत असताना दोन व्हरायटींची निवड करा. त्याच्यामध्ये एक येलो व्हरायटी निवडा, त्याचबरोबर एक ऑरेंज कलरची व्हरायटी निवडा, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही बाजारात सेल करणार त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस माळ तयार करणार किंवा हार वगैरे जर तयार करायचा असेल तर ऑरेंज आणि येलो अशा दोन कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही झेंडूची लागवड करणं गरजेचं आहे. मित्रांनो झेंडू ही शेती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक वेळे नफा देईल ही गॅरंटी नाही. तुमच्या रिस्कनुसार तुम्ही या व्हरायटीची निवड करून लागवड करायची आहे. जर मित्रांनो एकंदर आपण मागच्या वर्षाचा जर विचार केला तर मोठ्या प्रमाणावर फुलाचं नुकसान हे झालेलं होतं. हिशोबाने तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकतात. एकंदर जर तुमच्याकडे फळबागा वगैरे जर असतील, त्याच्यामध्ये पेरू बाग वगैरे असेल किंवा डाळिंब बाग वगैरे असेल तर अशा बागामध्ये तुम्ही रिकाम्या जागेमध्ये ही फुलं लागवड करू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.